वाढत्या गुन्हेगारीचे प्रमाण लक्षात घेता आणि पोलीस प्रशासनावरील वाढणारा ताणतणाव पाहून पोलीस दलात नोकरी करणे एक मोठे आव्हानच म्हणावे लागेल. त्यामुळे पोलिसांमधला माणूसपणा जागा ठेवून पोलीस दलाने काम करणे महत्त्वाचे आहे, असे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटले आहे. पाथर्डी तालुक्यातील मोहोज खुर्द येथील भूषण जालिंदर पिसे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा उत्तीर्ण होऊन पोलीस उपनिरीक्षक पदावर निवड झाली असल्याने त्यांचा मोहोज खुर्द ग्रामस्थांच्या वतीने गावातून भव्य मिरवणूक काढत सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार तनपुरे होते. यावेळी आमदार तनपुरे म्हणालेत की तरुणांनी अधिकारी व्हायचं का पुढारी हे ठरवलं पाहिजे. अधिकारी होण्यासाठी एकदाच परीक्षा द्यावी लागते, तर पुढारी होण्यासाठी दर पाच वर्षांनी परीक्षा देण्याची वेळ येते. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना अनुकंपाखालील अनेक जागा तात्काळ भरण्याचे काम सरकारने केले. जास्तीत जास्त बेरोजगार तरुणांना नोकरी देण्याचे काम केले. शासकीय सेवेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी देखील प्रामाणिकपणे प्रयत्न केला असून भूषण पिसेंनी मोहोज गावचे नाव रोशन केले असल्याचे आमदार तनपुरे यांनी यावेळी म्हटले आहे. धार्मिक कार्याबरोबरच गावात M P S C, U P S C परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी अभ्यासिका केंद्र येथे सुरू करण्याची गरज असल्याची भावना उपस्थित मान्यवरांकडून करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सु पा वांढेकर यांनी केले, तर सूत्रसंचालन अण्णासाहेब वांढेकर यांनी केले आहे. उपस्थितांचे आभार सरपंच सुधाकर वांढेकर यांनी मानले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.